Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
गेल्या आठवड्यात धोधो बरसल्यानंतर आत्ता पावसाने कुठेतरी विश्रांती घेतलेली आहे, पण हा पाऊस आता पुढचे किती दिवस सुट्टीवर असणार आहे? पावसाची ही जी रजा आहे ही आता आणखीन किती दिवस असणार आहे? पावसाचा धोका जो आहे तो वाढणार आहे का? कुठल्या जिल्ह्यांमध्ये वाढला तर तो वाढणार आहे? एकूणच पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाची कशी परिस्थिती असणार आहे आणि आत्ता काय वातावरण आहे, कशा प्रकारचे अलर्ट पुढच्या काही दिवसांमध्ये हवामान विभागानं दिलेले आहेत, या सगळ्यांबद्दल बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर कशा प्रकारे परिस्थिती आता आपल्याकडे आहे, कशा प्रकारे वातावरण आहे, काय सध्या पावसाची परिस्थिती आहे ते आपण पाहणार आहोत. जो गेल्या आठवड्यामध्ये पाऊस पडला त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याचाच परिणाम मधून आपण बघतोय प्रकल्पातून विसर्ग वाढलाय आणि रस्ते पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जरी गेले दोन दिवस पाऊस पडत नसला तरी आपण बघतोय कोल्हापूर असेल, विदर्भ असेल, या सगळ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात आजही जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आजही मोठ्या प्रमाणात तिथे विसर्ग वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. यानंतर आपण बघितलं तर आत्ता पाऊस कशा प्रकारे पडतोय, आत्ता गेल्या दोन दिवसांपासून पावसाची काय परिस्थिती आहे, तर अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची संततधार गेल्या दोन दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळते. यानंतर आपण जर बघितलं तर कोल्हापुरामध्ये गेल्या आठवड्याभरात जो पाऊस झाला त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती आणि ती अजूनही कायम आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या जिल्ह्यांमध्ये गेल्या आठवड्याभरापासून किंवा जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच हलका पाऊस बरसतोय, त्याच्यामुळे मुसळधार पाऊस कधी होईल या प्रतीक्षेत अजूनही मराठवाडा आहे. यानंतर आपण जर आता बघितलं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पृथ्वीच्या पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक क्षेत्रात पावसाची अस्थिरता वाढलेली आहे. आता पावसाची अस्थिरता वाढलेली आहे म्हणजे काय, सगळीकडे समान पाऊस पडत नाहीये, कुठे जास्त पाऊस पडतोय तर कुठे असे जिल्हे आहेत जिथे पाऊसच पडत नाहीये. त्याच्यामुळे अस्थिरता पावसाची निर्माण झाल्यामुळे आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी असेल, वादळी वाऱ्यासह पाऊस असेल, दुष्काळ असेल, असं चित्र आपल्याला एकूणच महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. आता यानंतर जी सॅटेलाइट इमेज आहे ती आपण पाहूयात, जी I am डीनं सॅटेलाइट इमेज आपल्याला आजच्या दिवसामध्ये पावसाची परिस्थिती दर्शवणारी दाखवली आहे. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर जो पाऊस आहे महाराष्ट्राचं, हा महाराष्ट्राचं आपण एकूणच चित्र बघितलं तर इथे पाऊस ओसरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. ढगाळ वातावरण आपल्याला वरच्या साईडला पाहायला मिळतंय, म्हणजेच कोकणाचा हा जो पट्टा असेल उत्तर महाराष्ट्राच्या दिशेला ते आहे. पण बाकी ठिकाणी महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर आता कमी दाबाचा जो पट्टा आहे तो ओसरला आहे, त्याच्यामुळे पावसाने मोठ्या प्रमाणात विश्रांती घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. हा कमी दाबाचा पट्टा गेल्या आठवड्यामध्ये सक्रिय झाला होता आणि त्याचाच परिणाम आपण बघितलात की कोकण असेल किंवा विदर्भ असेल, बऱ्याच ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
यानंतर आता हवामान विभागानं कशा प्रकारचे अलर्ट जारी केलेले आहेत, हवामान विभागानं काय सांगितलेलं आहे, आता तुम्ही जर बघितलं तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दर्शवली आहे. यानंतर जर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यानंतर विदर्भाचा जर आपण विचार केला तर विदर्भामध्ये काय परिस्थिती असणार आहे, विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट होणार आहे. त्याचबरोबर वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यानंतर पुढे जर आपण बघितलं तर पुढच्या चोवीस तासांमध्ये आता मुंबईत कशा प्रकारे पाऊस पडणार आहे, तर मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज दर्शवण्यात आलेला आहे. शहर आणि उपनगरांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे, त्याचबरोबर ढगाळ वातावरण असणार आहे. यानंतर जर आपण बघितलं तर कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे तीस डिग्री सेल्सिअस ते सव्वीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास असणार आहे. एकूणच आता हवामान विभागाने हा अंदाज दिल्यानंतर मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला बऱ्याच प्रमाणात तुरळक ठिकाणी जे आहे ते पाऊस पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. यानंतर आता आपण लगेच हवामान विभागाचे अलर्ट पाहूयात. आजच्या दिवसाचा जो हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे, आजच्या दिवसांची जी परिस्थिती आपण बघितली तर कुठेच रेड अलर्ट नाहीये, कुठेच ऑरेंज अलर्ट नाहीये, म्हणजेच पावसाचा धोका नाहीये, पाऊस ओसरला आहे, पावसाने सुट्टी घेतली आहे असं आपण बोलू शकतो. कोकणामध्ये जर आपण बघितलं तर येलो अलर्ट कायम आहे, पुणे आणि साताऱ्याला सुद्धा येलो अलर्ट आहे. उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा ग्रीन अलर्ट आहे आणि विदर्भातील जिल्ह्यांना सुद्धा ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. फक्त गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा वगळता बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला इथे ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय. आजच्या दिवसाचा अंदाज होता एकोणीस एकोणतीस तारखेचा अंदाज होता. आता तीस तारखेला काय परिस्थिती असणार आहे, तीस तारखेला कशा प्रकारे अंदाज असणार आहे तोच आपण बघूयात. एकूणच आपण इकडे बघितलं तर बऱ्याच प्रमाणात ग्रीन अलर्ट पाहायला आपल्याला इथे मिळतोय. फक्त कोकण असेल किंवा पुणे सातारा असेल या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट आहे आणि त्यानंतर बाकी सगळा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर पुढचा म्हणजेच एकतीस तारखेचा काय अंदाज असणार आहे, एकतीस तारखेला कसा पाऊस असणार आहे हे जर आपण बघितलं तर विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथं मुसळधार पाऊस पडेल. यानंतर कोकण आणि पुणे साताऱ्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. पण त्यानंतर मध्ये जर आपण बघितलं मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजेच इथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. एकूणच आतापर्यंतचा हा जो आपण अंदाज बघितला, गेल्या तीन दिवसांचा हा जो अंदाज आपण बघतोय यातून आपल्याला असंच दिसतंय की पुढचे काही दिवस पावसाचा धोका नाहीये, तो टळलेला आहे. म्हणजे जुलै महिन्याच्या अखेरीस आपण आता आलेलो आहे आणि आता या शेवटच्या आठवड्यामध्ये कुठलाही पावसाचा धोका नाहीये. फक्त कोकणाला जर आपण बघितलं, कोकण आणि पुणे सातारा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे, विदर्भामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. बाकी सर्वत्र म्हणजे मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल इथे अजूनही पावसाची प्रतीक्षा कायम आहे. ऑगस्टमध्ये या ठिकाणी चांगला पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. एकूणच तुम्हाला हवामानाचे असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, तुमच्या जिल्ह्याची एकूण काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.